उपनिरीक्षक श्री राजेंद्र रामदास पाटील यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सोहळ्याला मला बोलवलं, मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आजचे प्रमुख अतिथी अविनाश चाफेकर सर व आंधळे सर आणि आमचे जावई बुवा पद्माकर पाटील सर यांच्या सुपुत्र आणि माझ्या मित्र बहिणींनो आणि मुलांनो, माझा
विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी.
बोलवली रे आम्हाला कायम चर्चा अशी म्हणजे
हो, करिया करिया.
तीस तीस नाव रस्ता.
येतोय का माऊल्यांनो? तुम्ही बंधूंनो, व्हेरी गुड. हाताच्या काकणाला आरसा कशाला? अरे हा काकण आणि हा प्रतीक त्या काकणाचा, त्याला आरसा कशाला? म्हणजे समाधान पाटील, डॉक्टर समाधान पाटील या क्लासचा विद्यार्थी की जो जय हिंद अशा रेप्युटेड संस्थेमध्ये, जय हिंद महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून लागतो, नेट सेट पास होतो. एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या पुन्हा माझ्या पद्माकरसाठी आणि समाधानसाठी. तीन पिढ्या बसलेल्या आहेत. मी पण समाधान पद्माकरचा विद्यार्थी, तीन पिढ्या आहेत व्यासपीठावर. असा योग फार दुर्लभ असतो आणि तो आज जुळून आलेला आहे, याचा मला आनंद नमूद केल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. मित्र, परंतु बापापेक्षा आईवर प्रेम कोणत्याही मुलाचं, मुलगा असो का मुलगी असो, त्याला पहिल्यांदा आईच हवी असते, लहान असो की मोठा असो. माझी आई जेव्हा वारली तेव्हा मी चांगला पस्तीस वर्षाचा होतो. मी चार महिने मला उमजलं नाही. माझी बायको म्हणायची, असं काय करता, तुमच्या समोर तुमचे लहान पोरं आहे ते तुमच्याकडे पाहता, तुम्ही रडता. मी चार महिन्यापर्यंत केव्हाही आठवण आली आईची, आंघोळीला जायच्या आधी आई सूचना करायची, गरम पाणी रे, व्यवस्थित जा, पहिल्यांदा थंड पाणी टाक, नाही तर चटका बसेल. येतपासून जेवताना घाई करू नको ना. अरे व्याख्यानं आणि कार्यक्रम नेहमीच आयुष्यभर आहे, कशासाठी घाई करतो, अशी सूचना करायची. आईच असते ती. माय म्हणजे काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते. अरे माय असते जन्माजन्माची शिदोरी. इंग्रजी फ्लुएन्सी येत नसेल, जमत नसेल, त्याला मराठीतून सांगण्याचा प्रयत्न करतात. काही हिंदी भाषिक असेल तर त्यांना हिंदीतून सांगण्याचा प्रयत्न करतात. या तिन्ही भाषा आत्मसात करणारा माझा विद्यार्थी जिथे बसा, ती तुमची चेअर आहे, तो तुमचा सन्मान आहे. अनेक सन्मानाची पदं या मुलाकडे तुझ्यासाठी निश्चितपणे प्रार्थना करतो. घाबरं बिघडवतो, अरे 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 म्हणा ना, मग आले नकोले नकोले नकोले, ताय झालं ताय झालं, बालाला ताय झालं. आणि मग तो बाळ जसा मोठा होतो, आई बोलत होती आले आले आले, तो बी म्हणतो आले आले आले, बालाला ताय झालं, आईला ताय झालं. बघा भाषा, साधं उदाहरण बरं मराठीमध्ये. ही जागतिक भाषा आमच्या बर्नार्ड शॉने सुद्धा आणि आमच्या शेक्सपियरने सुद्धा हिचं फार मोठं कौतुक केलं. इंग्रजीतला क्लास त्यांनी पण कॉंग्रॅच्युलेशन केलं. आणि काय विचारता, दिवस आनंदात गेला, घरी आलो पेटीमध्ये आणा हे आंधळे आहे. भाषा, भाषेला फार महत्व आहे. अनन्य लालित्यपूर्ण आहे. कोणी मोबाईलवर बोलू नये. माझ्यासाठी आलेले आहात तुम्ही, तुम्ही मोबाईलसाठी आलेले नाही आहात. असो, तर धुडे कोणतरी हातोडा मारल्यासारखं वाटतं, असं बोलू नये, घाण वाटतं ते. च आणि ज, चलतो का, झालं का, जायचं का, यायचं का, अजिबात नाही. चलतो का. पण मग मी एकाला असं सांगितलं की चलतो का असं म्हणायचं, त्याने सगळे च कसे वापरले, चप्पल, चमचा. असं चमचा म्हणतो का आपण? नाही. मग तो शिकेल तो सर्वश्रुत होईल, सर्वांच्या हृदय जाऊन बसेल, हृदयस्थ होईल. आता भाषा माझ्या पद्माकरची जी भाषा आहे ना, ती खूप लाघवी आहे, खूप प्रेमळ आहे, मातृत्व आहे त्या भाषेमध्ये. आणि म्हणून अशी ही भाषा, भाषेपुत्राचा खचला पाया भाषा. बघा, मला पोटात आनंद व्हायचा, अरे वा, आई आपल्या डोळ्यांचं वर्णन करते. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे, कोणाचे पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे. आता हा मी मनकवडा भुकला. आणि जाता जाता एक गाणं सादर करतो. कवी आहे ना मी, कवी आहे ना? हो हो म्हणताय, बरं एवढं तरी म्हणताय. म्हणजे तुम्ही म्हणली मै अनंत अंत नको पाहू. म्हटलं आता थांबतो माऊली. तर मूल्य संस्कार आणि भाषिक संस्कार याच्यावर जोर द्या, हे जाता जाता सांगतो. संस्कार नसतील, नुसतं पॅकेज पाहिजे असेल, पॅकेज पाहिजे असेल तर तुमच्या मृत्यूच्या वेळेत तुमचा मुलगा, तुमची मुलगी तुमच्या जवळ राहणार नाही. तेवढ्यासाठी अशाच स-, लोकांच्या सान्निध्यात मुलाला वाढवा की जे संस्कार जपतात.
गुण एकशे बहात्तर.
Sunil Students have qualified for second level. Let's congrats them. Patil. कृपया ऋषिकेश. आता मी बोलावतो कृष्णा समाधान पाटील.
Jignesh Rakesh Patil. Vedant Dnyaneshwar Patil. यानंतरचा विद्यार्थी आहे हर्षल हनीलाल पाटील. आता मी बोलावतो दीप Manoj Patil.
Devanshu Prakash Sonawane.
Abhishek Dnyaneshwar Sananse.
C P L Chopra Premier League. Tole.
घेण्यासाठी दिनेश ज्ञानेश्वर पाटील यास बोलावते.
Of you. इयत्ता सातवी ideal team, ideal warrior. Sir, आम्ही आता फक्त विद्यार्थ्यांच्या मेंदूला नाही, मना. आयडियल सुपर जायंट्स या टाळ्या. Three two one. Many many congratulation all of you.
Durva Bhushan Baviskar. इयत्ता आठवी साई नंदलाल पाटील. आपली पहिली पूर्ण ठेवणारे.
Sir, P I सरांना विनंती.
बोलावते. इयत्ता पाचवी तन्मय चंपालाल पवार. प्रियव्रत संदीप पाटील. इयत्ता सातवी रितेश पंकज पाटील.